भगवान श्री राम आणि सीता मैया जेव्हा वनवासला गेले होते त्या टाइमला त्यांनी हे फळ खाल्लं होतं.
पर उजेड आहे तो याच्यात पडला पाहिजे, चंद्र याच्यात दिसला पाहिजे.
कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी असं मानलं जाते की चंद्राचे जे किरणे असते त्याच्यात औषधी गुण असते.
मग
आणि ते
कोजागिरी, याला कोजागिरी का नाव दिलेलं आहे? कारण की माता लक्ष्मी त्या दिवशी पृथ्वीवर येते आणि रात्री बघते की कोण जागी.
पण त्या पहाडाची एक विशेषता अशी होती की रात्रीला तिथले रस्ते बंद होऊन जात होते आणि तिथे वाघ. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, आता माझा वेळ झालेला आहे अमृताला तिच्या ऑफिसमध्ये सोडून देण्याचा. आज थोडा ब्लॉग लेट सुरू झाला आपला. चला मी पहिले तिला सोडून येतो. गाईज, आपल्या बगीचाचा थोडा अपडेट देऊन देतो. तुरीच्या शेंगाचे झाडं लागले आहे, 1 2 3 4 5, बाकी एक खराब झालं. आणि दुसरी एक गोष्ट आणखी सीताफळाचं तुम्हाला सांगितलंच होतं. बघा आता किती सीताफळं लागले. मी तर भरपूर खाल्ले सीताफळं गाईज. मला माहिती आहे का गाईज, सीताफळ हे नाव कशावरून पडलं? त्याच्या मागे एक छोटीशी कहाणी आहे, ते मी तुम्हाला सांगतो. असं म्हटलं जाते, जेव्हा भगवान श्री राम आणि सीता मैया जेव्हा वनवासला गेले होते त्या टाइमला त्यांनी हे फळ खाल्लं होतं सीता मातानी. तर तेव्हापासून ह्या फळाचं नाव सीता फळ म्हणून असं पडल्या गेलेलं आहे, असं म्हटल्या जाते गाईज. गाईज, वर तर बघा काय आभाळ झालेला आहे, काळं काळं आभाळ, खूप पाऊस येईल असं वाटून राहिला आहे. बाप रे बाप. तुम्हाला दाखवलं मी आता आभाळ कसं झालं, तर बारीक बारीक नाही का पाऊस पण चालू झालेला आहे. आणि आता किती जोराने पाऊस येणं माहीत नाही, पण पाऊस तर खतरनाक येणार आहे. आभाळ तर खूप जास्त झालेला आहे. पाऊस चालू झाला आणि आता तर असं वाटून राहिलेलं आहे दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीत पण पाऊस राहील का? म्हणजे आपण नाही का लळ किंवा बॉम्ब लावायला गेलो आणि पाऊस आला, खुश. गाईस, पाऊस तर कंटिन्युअसली चालू आहे आणि या पावसामुळे खूप सारे कामं पण थांबून राहिले, पण काही नाही, मी रेनकोट घालून आता जातो. मला अमृताला स्टॅम्प पेपर नेऊन द्यायचा आहे तिच्या बँकमध्ये.
आणि अलंकारकडे जायचं होतं, आणखी ज्ञानेश्वरी येणार होती तिथं, पण तिथं मी जाऊ नाही शकत होते. हे असं तर होणारच आहे. आता एक काम राहिलं तर दुसरं काम सोडावंच लागणार आहे. तर गाईज, जे काम होतं ते मी निपटवून टाकलं आणि बाहेर वातावरण तर असं आहे की बिलकुल उघाड द्यायला तयार नाही असं दिसून राहिलेलं आहे. पण एवढं मात्र आहे, या वातावरणामुळे चंद्रपूरला गार केलं. एवढी गरमी होती ती गाईज, पण आता एवढं गार केलं तर ते तरी बरं आहे. आणि एवढा असा गार वातावरणामध्ये चला आता आपण पिऊया चहा.
तर गाईज, आता बनली आहे आपल्या घरी बासुंदी, मस्तपैकी बढिया काजू बदाम टाकलेला आहे. आज काय आहे आपण बासुंदी बनवली तर त्याच्या मागे रिझन आहे गाईज की आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बासुंदी बनवल्या जाते, रात्रपर्यंत जागल्या जाते आणि 12 वाजता बरोबर जो चंद्राचा जे बराबर उजेड आहे तो याच्यात पडला पाहिजे, चंद्र याच्यात दिसला पाहिजे, मग त्याच्यानंतर पिल्या जाते. तर हे अमृत होते. का होते, काऊन होते मी तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी गाईज हे आहे भुलाबाई, म्हणजे शंकरजी आणि पार्वती आणि गणपती. हे काऊन आहे, कारण की यांची आता पूजा केली जाते, कारण आज आहे कोजागिरी, त्याच्यामुळे त्यांची आज पूजा केली जाते. सगळे हे खाद्य वगैरे सगळे ठेवल्या जाते. बघा हे असं पूर्ण अरेंज केलेलं आहे. हे खिरापत आहे, हे खिरापत म्हटलं जाते. आम्ही आता तरी फक्त एकच दिवस बसून राहिलेलो आहोत. आम्ही जिकडे अकोला अमरावतीला राहायचं ना, तर तिथं 10-10 दिवसासाठी आम्ही हे करत होतो. तर गाईज आता आपण इथे भुलाबाईंना ठेवणार आहोत, इथेच पूजा करणार आहोत आणि मग नंतर जेवण करू आम्ही आणि मग नंतर रात्री आम्ही पिऊ आमचं ते जे बासुंदी बनवली आहे ते. आता चला मी तुम्हाला सांगतो त्याच्या मागचं रिझन काय आहे, का बरं अशी पूजा केली जाते कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी, तर त्याचं मी रिझन तुम्हाला सांगतो.
सो गाईज, Kojagiri Pournima, कोजागिरी पौर्णिमेचं काय महत्व आहे चला मी तुम्हाला आता सांगतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुधाची खीर किंवा दुधाची बासुंदी केली जाते आणि त्याला नाही का चंद्राच्या किरणाच्या खाली ठेवल्या जाते. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी असं मानलं जाते की चंद्राचे जे किरणे असते त्याच्यात औषधी गुण असते आणि ते किरणे आपल्या खीरमध्ये किंवा बासुंदीमध्ये पडल्याने आपण ते पिले तर आपल्याला नाही का आरोग्यापासून मुक्ती भेटते, असं त्याच्या मागे रिझन आहे. म्हणून खूप म्हणजे परिवार, सगळं परिवार मिळून माडीवर किंवा अंगणात ते खीर बनवतात किंवा बासुंदी बनवतात, रात्रभर खूप मजा करतात आणि जेव्हा 12-1 वाजता तेव्हा जे किरणे एकदम बराबर त्या खीरमध्ये पडते तर मग ते खीर सगळे मिळून पितात, छान गप्पा गोष्टी करतात. असं काहीतरी ह्या कोजागिरीच्या दिवशी केल्या जाते. हे एक त्याच्या मागं पाठीमागे रिझन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याकडे अशी पूजा केली जाते भुलाबाईंची कोजागिरीच्या दिवशी. जे खीर केलेली आहे, जे बासुंदी केली आहे, ते एक नैवेद्य म्हणून तिथे ठेवलेलं आहे. सोबत बाकी खाद्यपदार्थ ठेवले आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं, खिरापत म्हटल्या जाते, दिवे लावलेले आहे. आता आम्ही याची पूजा करू.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झडके माळ मुक्ता फळाची, जय देव.
तर गाईज, आता त्याच्या आणखी एक दुसरं रिझन पुरातनमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कोजागिरी, याला कोजागिरी का नाव दिलेलं आहे? कारण की माता लक्ष्मी त्या दिवशी पृथ्वीवर येते आणि रात्री बघते की कोण जागी आहे, म्हणून कोजागिरती म्हणजे कोण जागा आहे हे बघितलं जाते आणि जे जागा असते त्यांना आशीर्वाद देते. धन धन समृद्धी, सगळं आरोग्य, चांगलं आरोग्य असा त्यांचा आशीर्वाद भेटला जाते. म्हणून लोक रात्री जागतात, दुधाची खीर किंवा दुधाची बासुंदी बनवल्या जाते. असं याच्या मागे आणखी असं रिझन आहे मित्रांनो. तर गाईज, आता आपली पूजा तर झाली, चला आता मग आता आपण जेवण करूया.
जेवण वगैरे झाले आणि आज पुन्हा एक आणखी गोष्ट सांगतो कोजागिरी पौर्णिमेच्या रिलेटेड, ते मला अमृतानी सांगितली तर मी तुमच्यासोबत शेअर करत आहोत. हिरकणी म्हणून एक लेडी होती, ती एक पहाड होता, ती पहाडवर चढून तिथे तिथल्या लोकांना दूध आणि दही विकत होती. तिला लहान मुलगा होता, पण त्या पहाडाची एक विशेषता अशी होती की रात्रीला तिथले रस्ते बंद होऊन जात होते आणि तिथे वाघ म्हणजे वाईल्ड ॲनिमल्स असे म्हणजे जंगली जनावरं तिथं फिरत होते आणि अंधार कुट्ट राहत होता. आता कोजागिरीच्या दिवशी ही गेली, वरती गेली आणि मग सगळं दूध दही विकले, पण रात्र होऊन गेली होती. पण आता तिला वापस जायचं होतं. का जायचं होतं वापस? कारण की तिचा मुलगा घरी होता, लहान मुलगा. तिच्यासाठी ती रात्री कशी बशी कशी बशी त्या पहाडातून खाली उतरली आणि ती सुखरूप आपल्या मुलापर्यंत पोहोचली. कशी पोचली असेल गाईज? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी फुल मून असते, म्हणजे पूर्ण चंद्र असतो, तर त्याच्या उजेडात ती आली खाली आणि देवाच्या कृपेनं तिला आशीर्वाद होता, तिच्या मागं देवाचा आशीर्वाद होता, म्हणून ती बराबर घरी पोहोचली आणि आपल्या मुलाजवळ गेली. ही त्याच्या मागं आणखी एक गोष्ट होती गाईज. तुम्हाला आता आजच्या आमच्या ज्या म्हणजे काही काल्पनिक आहे, काही असेल, तुम्हाला जसंही वाटलं असेल, तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या कोजागिरी पौर्णिमेच्या गोष्टी, तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. गाईज, अशी होती आपली Kojagiri Pournima आणि त्याच्या मागं काय काय होतं ते त्याच्या मागच्या स्टोरीज मी तुम्हाला सांगितलं. चला मग आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि ब्लॉग पसंत आला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता चला भेटूया तुमच्यासोबत आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.